नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त टेस्टी असे आपले हे शाबु वडा चीज बॉल बनवून तयार झालेले आहेत. तर त्यासाठी ना मी इथे दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत. कच्चे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, वरची साल काढून घ्यायचं आणि आपल्याला छोट्या किसणीने किसून घ्यायचं आहे. तर इथं अशा पद्धतीने किसून घेतलेलं आहे आणि दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथे मी एक कप रात्रभर भिजत ठेवलेलं साबुदाणा घेतलेला आहे आणि तीन ते चार हिरवी मिरची मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट. हे सारं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार इथे मी मीठ ॲड करते आणि त्याचे व्यवस्थित छान गोळे बनवून घ्यायचे. तर इथं मध्ये मध्ये माझी मे पुतणीसुद्धा मदत करत होती. तर इथे मी एक चीज क्यूब घेतलेला आहे. तर ते चीज क्यूब आपल्याला हे शाबूच्या मिश्रणामध्ये ठेवायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला बॉल बनवून घ्यायचे. तर इथं मी बाकीचे बॉलसुद्धा बनवून घेतलेले आहेत. तर बाकीचे बॉल माझ्या पुतणीने बनवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने सारे बॉल बनवून तयार झालेले आहेत चीज बॉल. तर मी इकडे गॅसवरती तेलसुद्धा गरम करायला ठेवले होते. तेल छान कडक गरम झाल्यानंतर आपल्याला एक एक चीज बॉल त्यामध्ये तळण्यासाठी तेलामध्ये तळण्यासाठी सोडून द्यायच्यात. तर अशा पद्धतीने ते तेलामध्ये तळण्यासाठी सोडून देते मी आणि मस्त मीडियम आचेवरती आपल्याला छान खरपूस असा भाजून घ्यायचं, एकदम छान क्रिस्पी होईपर्यंत. तर अशा पद्धतीने आपले इथे एक बाजू मी पलटून घेते. तर बघू शकता तुम्ही छान कलर आलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे दुसरी बाजूसुद्धा मी इकडे तळून घ्यायचे छान. तर अशा पद्धतीने आपले चीज शाबु वडा चीज बॉल बनवून तयार झालेले आहेत. तर हे ची शाबु वडा चीज बॉल तुम्ही टोमॅटो सॉससोबत किंवा मेयोनीजसोबत खाऊ शकता. तर इथे मी टोमॅटो सॉस आणि मेयोनीज घेतलेलं, तुम्ही किंवा दहीसोबतसुद्धाही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपले क्रिस्पी असे हे शाबु वडा चीज बॉल बनवून तयार झालेले आहेत. तर इथे मी कट करूनसुद्धा दाखवते तुम्हाला, एकदम चीज पूर्ण आतपर्यंत छान मेल्ट झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्या ह्या शाबु वडा चीज बॉल बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.